आकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये बिद्री कारखाना संचालक व माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन पाटील यांच्या प्रयत्नातून एक कोटी त्र्याण्णव लाखाच्या निधीचे उद्घाटन संपन्न. आकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये बिद्री कारखाना संचालक व माजी जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील यांच्या प्रयत्नातून विधान परिषद गटनेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब तसेच खासदार छत्रपती शाहू महाराज व आमदार जयंत आसगावकर यांच्या स्थानिक विकास निधी व फंडातून एक कोटी त्र्याण्णव लाखाच्या कामांचे भव्य शुभारंभ आज हेदवडे तालुका भुदरगड येथील विद्या मंदिर येथे करण्यात आला. हेदवडे येथील प्राथमिक शाळेला दहा लाखाच्या दुरुस्ती निधीचे उद्घाटन सरपंच राजू देसाई व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एम डी पाटील, शाळा समितीचे अध्यक्ष भिकाजी देसाई, भिकाजी कांबळे, शरद वैराट, संतोष पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच गिरगाव येथील आठ लाखाचे विठ्ठल मंदिराचे सुशोभीकरण या कामाचे उद्घाटन सुनील बुवा, सरपंच राजू देसाई, अविनाश देसाई, धनाजी देसाई, सर्जेराव देसाई, एकनाथ टेलर, उत्तम देसाई, दशरथ देसाई, सुनील देसाई यांच्या हस्ते करण्यात आले. या दोन्ही कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील होते. मिंचेखोरीसाठी भरघोस विकास कामाचा निधी मंजूर केल्याबद्दल जीवन पाटील यांचा सत्कार हेदवडे व ग्रुप तसेच ग्रामपंचायत यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी जीवन पाटील म्हणाले, आकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघाचा गेल्या आठ नऊ वर्षामध्ये मी आज अखेर तेवीस कोटी निधी खेचून आणून विकास कामाच्या जोरावर विकास कामाचा डोंगर आपल्या साथीने उभारला आहे. असेच प्रेम इथून पुढच्या कालावधीमध्ये राहू दे. कोणत्याच गावाला निधी कमी पडू देणार नाही असे ज्योतिर्लिंगाच्या साक्षीने वचन देतो. यावेळी प्रमुख उपस्थिती भूमकरवाडी डेप्युटी सरपंच शरद झगडे, ग्रामपंचायत सदस्य भिकाजी कांबळे, ग्रामपंचायत सदस्य राजन पाटील, शाळा समिती सदस्य संतोष पाटील, शरद वैराट, मारुती खोत, संजय पाटील, सागर पाटील, विलास पाटील, संदीप पाटील, विद्यामंदिर शाळेचे मुख्याध्यापक परीट, संदीप दळवी, रंगराव देसाई, अजित पाटील, सोमनाथ चौधरी तसेच केंद्र प्राथमिक शाळेचा सर्व शिक्षक स्टाफ, सर्व शाळा समिती सदस्य हेदवडे तसेच सर्व विद्यार्थी, गावातील युवक, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक भिकाजी कांबळे यांनी केले तर सूत्रसंचालन तानाजी सर यांनी केले. तसेच मार्गदर्शन शरद झगडे यांनी केले व आभार शिवसेना प्रमुख शरद वैराट यांनी मानले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.